सुट्टी मारे का?
हा, सुट्टी मारा.
सुट्टी.
काही पोरं मला बळ- उचलून घेऊन येत आहे.
काऊन काऊन काऊन?
आता परून जावं तेवढं जाव नाही शाळेत.
हा, कुठं जाय मग तू मासरे पकडाले?
चालला आपल्या खडकीला.
हा, मासरे पकडाले, हा, मला माहित होतं.
हा, ते तर आले, उचललं की चाललं.
चाललं.
बरं, मग मी काय म्हणतो, जे पोर पकडून नाही पाय त्याचा तू राग करे असेल ना मग?
हो, राग तर करो.
झोडे का तू त्याले?
हा?
झोडे का?
जोडे.
हा?
हा?
झोडे का?
मग ते डबल ये का मग तुले मग न्यासाठी?
ये नाही का?
हा, येस का?
मास्तर पाठवले का मला न्याले येतं ग्रामपंचायत हे बांधावं होतं.
हो का?
येतं की लपून राहतो मी.
अं, लपून राही का?
आमच्या दोघांची व्हिडिओ ते अशीच होणार. आवडलं नाही.
ना, कॉलेजला मी गेलोच नाही ना.
काऊन नाही गेला?
कारण ते- नाही नाही, लात पुरली नाही कसं.
लातच नाही पुरली.
जास्ती शिक्षण होतं, डोक्याच्या बाहेर जात होत त्याच्या.
त्यांना घ्या, त्यांना.
तर काय आता कसा अनुभव घेऊ?
आ हो, तेच बोलवायला लावत
आली वेळ तर बोलता बोलता झगडा व्हायची पाहिजे आमच्या दोघांचा. हे म्हणत आहे, तुम्ही झगडत आहे का बोलत आहे?
मध्ये तुम्हाला ए भल्या माणसा ड्रेस भेटे का म्हणजे प्राथमिक शाळेतले?
नाही, नाही. नाही.
चांगला हवा लागायचा, हे ते लागायचं बा.
हा, नाही, पांढरा शर्ट आणि निळा पॅन्ट.
हा हा.
हे कसं परंपरा चालू होती त्याच्याकरता आम्हाला पंधरा ऑगस्ट त्याच्याकरता भेटत होतो, त्याच्याकरता आम्ही हॅलो.
पंधरा ऑगस्ट आली का सव्वीस जानेवारी ताय भेटायची एक.
बरं, मी जिल्हा परिषद शाळेत शिकलो. प्रश्न आहे जिल्हा परिषदचं का बरं?
सगळं माहिती जे भेटते, सगळं लहान बचपनाची जे माहिती भेटते सगळं ते जिल्हा परिषद.
हा. काऊन हायस्कूलमध्ये नाही भेटत होतं का?
नाही. सांगणारच नाही काही.
वातावरण खेळते मिळतं.
वातावरण खेळतं मिळतं सगळं. आंघोळ केला का, जेवण केलं का, इथून जिल्हा परिषदमध्ये आपल्याला माहिती भेटते.
म्हणजे विचारत होते.
विचार त्यातून सगळे विचार लहानपणीचे भेटते जिल्हा परिषद. नंतर हायस्कूलला कोणी आला किती, गेला किती, कुठे गेला किती, कोणी विचार जिल्हा परिषद म्हणजे सगळ्या खेळाच्या बाबतीमध्ये म्हणलं तर सगळं व्यवहार
आनंदी आनंद आहे जिल्हा परिषद.
हा
सगळं भेटते तिथं. म्हणजे जसे आई शिकवते घरी तसं जिल्हा परिषदमध्ये भेटते.
बरं, असं असं म्हणजे एखाद्या हास्य विनोद काही घडला होता का म्हणजे तुमच्या जीवनामध्ये जे, आपल्या ज्या जिल्हा परिषदमध्ये शिकत असताना कोणते म्हणजे गमती, कबड्डीमध्ये कोणी सहभागी झाला होता का?
हो, कबड्डी म्हणजे कसे जिल्हा परिषदमध्ये गेलं कबड्डी.
क- नकलेचा थोडासा भाग सांग ना, काय रे बा.
जीवन म्हणजे कसं खूप चांगलं गेलं आहे.
बरं, एखादा आनंदी गोष्ट सांग, म्हणजे विनोद झालेला असा.
म्हणजे आनंद तिथं क्रिकेट म्हणजे मी तिथून शिकलेला माणूस म्हणजे क्रिकेट म्हणजे मला मला म्हणजे काही काहीच माहीत तर
हा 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 हा
खो खो झाले.
अं, दोन तीन सर सरण लोक आहे, त्याच्याकरता आपल्याला चांगलं संबोधित भेटलेलं आहे.
हा.
त्याच्याकरता आपल्याला मला जि- जिल्हा परिषद एवढं खूपच बढिया वाटते का बचपन असल्यासारखं वाटते आपल्याला.
नाही म्हणजे कायची नक्कल केली होती बा?
नक्कल म्हणजे न
का दिमागात आहेत का नाही नक्कल? नाही तर कारण ती दिमागातून नक्कल निघून गेली, अक्कल गेली नाही तर जिल्हा परिषदची.
दिमागात नक्कल नाही हो, केलं होतं. जिल्हा परिषदची अक्कल केली. आता बचपनाचे नाही का,
<laughs>
बचपनामध्ये नाही का
छोटं राहते ना.
छोटं राहते ते एवढे कसे गाणे कसे म्हणायचे का शिक्षक
बरं, हायस्कूल का नाही बा? हायस्कूलमध्ये आपण शिकलो, हायस्कूलमध्ये नाही का तेवढी गमत गमती जमती घडल्या नाही का?
एव एवढी मजा नाही येत. नाही ना तेवढी गमती जमती येत नाही, नॉलेज येत नाही, काहीच येत नाही तिथं.
हा.
कोणी सर लोकंसुद्धा सांगत नाही. तुमच्या तुम्हाला जर करता येत असेल तर विचारते, बाबू तुम्हाला करता येते का नक्कल?
हा. हम्म हम्म.
जिल्हा हायस्कूलमध्ये विचारते, नाही म्हणलं का बसा. पण जिल्हा परिषद तसं नाही, हात धरून बापू अशी नक्कल कर, मी करून दाखवतो, जिल्हा परिषद सर करून दाखवते.
हा हा.
त्याच्यानंतर आपण ते एक्शन करतो, म्हणजे त्यातून आपल्याला माहिती भेटते जिल्हा
समोर समोर कधीच नाही विचारत तेवढं.
हो का?
परिषदमध्ये.
म्हणजे कॉलेजमध्ये?
नाही नाही नाही, तुम्हाला येते का म्हणून फक्त विचारते,
तिथे तर काहीच नाही, काहीच नाही तेवढं.
कॉलेजमध्ये काहीच नाही का?
नाही येत ना बसा म्हणते जाग्यावर, नका करा म्हणते. ज्याला म्हणता येते त्याने या म्हणते. पण जिल्हा परिषदमध्ये म्हणता येत नसेल तर त्याला उभं करते, बापू मी सांगतो असं म्हण.
हा. हा.
म्हणजे पहिली पायरी तिथून शिक्षण खरं होते चालू.
म्हणजे शाळा कोणाला कोणती आवडते नाही का? कोणतं
जिल्हा परिषद आपली
जिल्हा परिषद जिल्हा परिषद
शिक्षण कोणतं त्या आ? का
काऊन?
कधी जायचे उचला?
काऊन म्हणजे तिथे का म्हणजे असं कोणतं वातावरण तुला चांगलं भेटलं म्हणजे शिक्षण कोणतं कसं बा?
होय ना.
का मग हा खुशी नाही म्हणजे येते.
अच्छा, तिथं खुशी ना. इथं
इथं कसं मस्त खेळायचं
हा, मस्त खेळायचा.
इथं म्हणजे शाळेत आलं तेव्हापासून तुम्हाला खेळायचंच, तुम्हाला म्हणजे काही बंधन नव्हतं शिकायचं.
खेळायचं नाही तर
अच्छा, तेव्हा नव्हती.
तेवढी पावडी म्हणायचं.
हा,
हा. बरं, तुला मग असं काम म्हणजे न- शाळेत नाही येऊ वाटे, एक तर मजा तर वाटतेस जिल्हा परिषदचं, मग असं काम बा- हा.
हो, मजा वाटते पण हो, आता लिहून आलो लिहून आलो काही लिहूच नाही तरच येऊ
हा, मग मग का म्हणे?
नाही लिहिलं का घरी?
मग सुट्टी, मग ते बरं होतं ना तुले, मग नाही लिहिलं का घरी काही पराची काही आवश्यकताच नव्हती लपून राहायची.
घरी घरी पण चांगला झोड आहे ना बाबा चांगला लाल.
बापा जोडे का खूप? हा. विचारतो.
ते का जिल्हा परिषद मध्ये कसं आपलं बचपन गेलं आहे तिथं त्याच्याकरता.
हा.
हो हो
तुला माहित आहे का आपल्याला तांदूळ भेटते, तांदळाचे पू हा?
हो तीन तीन किलो.
लंबा तांदूळ, लंबा तांदूळ.
<laughs> आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर. त्याला सांग ना, त्याला विचार ना त्या.
त्याला त्याला विचारायला गेलं तू त्याच्याकडे बोट दाखवते आणि तो बोलला का तू मधात बोलते, मग त्याला राग येते. तुम्ही अगोदर ठरवा.
नाही नाही, त्या त्या- त्यालेच माहित आहे, ते जास्त माझ्यापेक्षा जास्त शिकेल.
हे आता तुझ्याकडेच ढकलत आहे.
नाही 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 मले.